होता तो अगदी अ, आभाळमाया असेल, वादळवाट असेल, अवघाची संसार असेल, मंदारची सगळी प्रोडक्शन्स आणि नंतर मी केलेल्या सगळ्या फिल्म्स, या फिल्म्सला स्पॉट आमचा हा मेन रघु असतो. आणि मला असं मला कायम असं वाटतं की दिग्दर्शकाच्या आधी स्पॉट बॉयज काम सुरू करतात आणि प्रोड्युसरचं काम संपल्यानंतरही स्पॉट बॉय काम करतच राहतात. सो मला आम्हाला दोघांना मनापासून असं वाटलं की रघुच्या हातून आज ट्रेलर लॉन्च
कारण काय होतं, ऍक्टर्स त्यांचा भाव खाऊन जातात, टेक्निशियन्स त्यांचा भाव खाऊन जातात, बिझनेसची लोक त्यांचा भाव खाऊन जातात. अ, काही डिपार्टमेंट अशी असतात जी आयुष्यभर चित्रपटासाठी झटतात, पण ती कधीच आपल्या समोर येत नाही. आणि आम्ही असा विचार करत होतो, मंजू, मी, प्रसाद, तृप्ती, संजय, आम्ही असा विचार करत होतो की मोठा माणूस पाहिजे यार, मोठा माणूस पाहिजे, ट्रेलर लॉन्चला मोठा माणूस आला पाहिजे. आणि आमच्या असं लक्षात आलं की जो सगळ्यात जास्त मेहनत करतो तो सगळ्यात मोठा माणूस.
ऑब्विस.
आणि आम्हाला असं वाटलं की ह्याच्यापेक्षा जास्त मोठा माणूस आमच्या सेटवर नाहीच आहे. त्यामुळे पंचशील एंटरटेनमेंटच्या पहिल्या चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च इतक्या मोठ्या माणसाच्या हस्ते होतो ह्याचा आम्हाला जाज्वल्य अभिमान आहे. Thank you for accepting invitation sir. आणि
रघु, कुछ कुछ बात करेगा? बोल. नहीं, ऑल the best बोल.
बोलिए कुछ एक लाइन बोल दिए, एक लाइन बोल, एक लाइन बोल, बोलो बोलो, कुछ भी बोलो, लेकिन बोलो.
हा, काहीतरी तर बोला सर, काहीतरी बोला. हा,
All the best. अभी रघु इधर आ.
रेडी आहेत सगळे?
या या.
अभी तू लाइट्स ऑफ करेंगे, तू एक्शन बोलेगा और वो बंदा जो है उसको ऐसा करेगा तो फिर वो लगाएगा. Lights off.
Ganpati Bappa, Mangal Murti. Trailer back to back दोनदा दाखवूया, एकदा दाखवूया, होल्ड करूया, परत दाखवूया.
Can you hear me? ये सर हमारे एक्शन बोलेंगे, ये एक्शन बोलेंगे और आपको ऐसा करेंगे तो दिख. Lights off.
जोर से, जोर से, जोर से.
और उधर जाके बेटा.
हाँ, अब तक सुना होगा ना तुमने.
रेडी? हाँ बोल, एक्शन बोल.
जोर से.
Lights off.
बोलो.
ॲक्शन.
Launch झालेला आहे. तुम्ही इकडे सगळेजण उत्साहाने आलात, आम्हाला आमच्या उत्साहात भर घातलीत. सगळे media, press, artist, cast, crew, reel कॉन्टेस्टसाठी जे सगळे विनर झाले त्या सगळ्यांचे मनापासून आभार. अ, कुणाचं नाव राहिलं असेल तर त्यांच्यासाठी सॉरी, पण आम्हाला खूप आनंद झाला आज हे सगळं लॉन्च करताना आणि आमचं पहिलं बाळ तुमच्यासमोर असं सादर करताना. त्यामुळे thank you, thank you so much, thank you.